की नगरसेवकांची कामगिरीच्या संदर्भामध्ये बोलताना लोक असं म्हणतात, जवळपास एकतीस टक्के लोक असं म्हणतात की निवडणुकीमध्ये एकूणच प्रभागाच्या विकासाच्या कामांमध्ये नगरसेवकांचं चांगलं काम राहिलेलं आहे. म्हणजे ही एक महत्त्वाचा धागा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा ठरतो, कारण की जर त्या नगरसेवकाची कामगिरी चांगली नसेल तर मग मतदान वर्तनाचा आपल्याला जे येणारे संदर्भ त्या त्यामध्ये दिसून येतात. दुसरं म्हणजे या निवडणुकी का महत्त्वाची ठरते, तर ती स्थानिक संदर्भामध्ये जेव्हा तुम्ही विकासाचे मुद्दे येतात, म्हणजे एक अभ्यास झाला होता जो महाराष्ट्र निर्माण निर्माण सेनेने केला होता दोन हजार बारामध्ये की विविध राजकीय पक्षांची जाहीरनामे काय असतात, विशेषतः स्थानिक संदर्भामध्ये जेव्हा आपण महानगरपालिकेच्या निवडणुका लढतोय या पक्षांचे जाहीरनामे काय असतात. त्या काळामध्ये असं दिसत होतं की वार्डातल्या विकासाच्या प्रश्नांपासून ते समाजातल्या एखाद्या वंचित घटकांना महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला काय सामाजिक भान म्हणून काय कामं करता येतील अशा स्वरूपाचं एक जाहीरनामे राजकीय पक्षांनी आपल्या आपल्या जाहीरनामेमध्ये मुद्दे अंतर्भूत केली होती. पण तो संदर्भ आता अलीकडच्या काळामध्ये हळूहळू लुप्त होत चाललाय आणि ह्या निवडणुका फक्त राजकीय गणित उभे करण्यासाठीच ठरतायत का असं दिसून येतं.